नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
भारत - पाकिस्तान सामन्यानंतर कोल्हापूरकरांनी केला आनंदोत्सव साजरा. आशियाई कपमधील भारत व पाकिस्तान सामना हा दुबईमध्ये भरवण्यात आला होता. या सामन्यात भारताने पाकिस्तानचा पराभव केला. सामना संपल्यानंतर कोल्हापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंदोत्सव साजरा केला. भारत व पाकिस्तान हा सामना खेळवला गेल्यामुळे देशात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याच पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी कोल्हापूरकरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकात इंडिया पाकिस्तान मॅच झाली, भारत विन झाल्यावर दरवर्षीप्रमाणे यावर जमा झालेले आहे आणि आनंदोत्सव साजरा झालेला आहे.
सैन्यानं जसं पाकिस्तानच्या सैनिकांना लोळवलं, तसंच मैदानात सुद्धा पाकिस्तानच्या खेळाडूंना आज भारतीय खेळाडूंनी लोळवलं आहे. ते आणि यासाठी आम्ही हा सिम्बॉल, सिंदूर सिम्बॉल घेऊन इथं जल्लोष करण्यासाठी शिवाजी चौकात कोल्हापुरात आलेलो आहे. भारत माता की जय जय.
Maza Maharashtra news kolhapur.